अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मोठा ट्विस्ट आलेला आहे. त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेद निवडणूक पार पडलेली आहे. मात्र जे उमेदवार होते नगराध्यक्ष पदाचे त्यांनी जे विवरण सादर केलेलं आहे, जे शपथपत्र सादर केलेलं आहे ते माहितीच्या अधिकारामध्ये मागवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आढळून आलेल्या आहेत. त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आहेत. काय सर सांगाल, काय एकंदरीत आढळून
म्हणजे त्या प्रतिज्ञापत्रामध्ये अजिंक्य राणा पाटील हे जे प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून आलेले आहेत, त्यांनी त्या त्यांचं पतीचं नाव जे आहे ते नील लिहिलेलं आहे. म्हणजे पती ऍक्सेप्टच काय म्हणतात त्याला, पतीच्या नावाच्या पुढे अजिंक्य राणा राहायला पाहिजे, नील लिहिलेलं आहे. नंबर एक. नंबर दोन, पतीच्या नावावर जेवढी प्रॉपर्टी आहे म्हणजे त्यांचे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये असलेले शेअर, त्यांच्या नावावर असलेला जमीन जुमला, स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता, सोनं नाणं, गाड्या घोडं जे काय असेल हे त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद करणं कायद्यानं बंधनकारक आहे. आणि त्यामध्ये सगळ्याच कॉलममध्ये झिरो झिरो लिहिलेलं आहे, म्हणजे पती सकट सगळं झिरो असं सगळं लिहिलेलं आहे. आणि त्याचा अर्थ असा आहे की मतदाराची आणि निवडणूक आयोगाची प्रतिज्ञा घेऊन फसवणूक केलेली आहे. आणि ज्याच्या आधारावर आपल्या कायद्यामध्ये असलेल्या प्रोव्हिजननुसार संबंधित निवडणूक उमेदवार निवडून जरी आला असला तर त्याची निवड रद्द करण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे. अशा शेकडो निवडी रद्द झालेल्या आहेत. अनेकांच्या सरपंच पदं गेली, सदस्य पदं गेले, आमदारक्या गेल्या, नगरसेवक पदं गेली, काही जणांची मंत्रिपदही अशा पद्धतीच्या इलेक्शन पिटिशनच्या माध्यमातून गेलेली आहेत. आणि त्याच प्रोव्हिजनचा आधार घेऊन ही जी खोटी माहिती प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी दिलेली आहे, स्वतःच्या बाबतीतही त्यांच्या पतीच्या बाबतीतही स्वतःची सुद्धा सगळी प्रॉपर्टी त्यांनी नमूद केलेली नाही. यांच्या अनेक कंपन्या आहेत, या वेगवेगळ्या कंपन्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे शेअर्स आहेत, त्या शेअरचं दर्शनी मूल्य, बाजार मूल्य याच्याबद्दल कुठेही उल्लेख केलेला नाही. काही प्रमाणात केलेला आहे तर काही प्रमाणात लपवलेला आहे. अजिंक्य राणा पाटील यांचा सर्वच प्रकारचा इन्कम लपवलेला आहे. आणि अजिंक्य राणा पाटील हे त्यांच्या शुगर फॅक्टरीमधून वर्षाला पासष्ट लाख रुपयाचा पगार घेतात. एवढा पगार एखादा I I T engineer जो असतो ना, मला नाही वाटत त्या सुंदर पिचाई वगैरे यांना किती पगार आहे बघायला लागेल, परंतु त्या लेवलचा पगार अजिंक्य राणा पाटील हे कुठलेही I I T holder नसताना लोकनेते शुगर मधून घेतात. आणि अक्षरशः त्या prajakta patil पतीला शून्य रुपये पगार म्हणून त्या ठिकाणी लिहिलाय. म्हणजे पती हा एक प्रकारे काय म्हणतात त्याला की कुठलाच इन्कम नाहीये त्याचा, बरोबर आहे आपण निकम्मा, तसा प्रकारचं त्यांनी पतीच्या संदर्भामध्ये झिरो झिरो लिहून नमूद केलेला आहे. मग पासष्ट लाख रुपये पगार घेताय ते तुम्ही दाखवलं नाही. अनेक कंपन्यांमध्ये शेअर होल्डिंग आहे ते तुम्ही दाखवलेलं नाही. त्यांच्या नावावर सोनं नाणं काय आहे, बँकेत ठेवी काय आहेत, बचत पावत्या कुठं आहेत, शेअर शेअर्स मधली गुंतवणूक काय आहे, हे सगळं आमच्याकडे रेकॉर्ड उपलब्ध आहे. आणि त्या रेकॉर्ड आणि पुराव्याच्या आधारे ते आम्ही याचिका दाखल केलेली आहे आणि सगळं रेकॉर्ड आता आम्ही याचिकेसोबत जोडलेलं आहे.
काय न्यायालयात कधी दाखल केले, कोण याच्यामध्ये अर्जदार आहे?
ujjwala thite यांनी तो अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवार किंवा मतदार यांना अशा पद्धतीचं इलेक्शन इलेक्शन पिटिशन मध्ये भाग घेता येतो. आज त्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार होत्या आणि त्याचबरोबर त्या आमच्या आता पक्षाच्या सदस्यही आहेत, त्यांनी तो या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे आणि ती याचिकेच्या माध्यमातून पुढच्या सहा महिन्यामध्ये प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचं नगराध्यक्षपद हे निश्चितपणे रद्द होईल अशी आमची खात्री आहे.
या ठिकाणी ujjwala thite देखील आहेत, त्यांना आपण विचारूयात. एकंदरीत तुम्ही निवडणूक लढवली होती, अगदी तिथं तुम्हाला न्याय मिळाला नाही, बरेच घटना घडल्या, आता तुम्ही न्यायालयात गेलेले आहेत, काय प्रकार आहे एकंदरीत?
त्रेसष्ट पोलिसांच्या सदुसष्ट पोलिसांच्या टीम मध्ये मी तिथे गेलेले होते. अर्ज छाननी दिवशी मी येऊ शकत नाही हे मी त्यांना आदल्या दिवशी सांगितलेलं होतं की सर मी उद्या येऊ शकणार नाहीये, व्ही सी असेल तर सांगा. तर त्यांनी म्हणलं काय त्रुटी असेल तर आम्ही तुम्हाला ईमेलद्वारे फोनद्वारे कळवू. पण त्यांनी परत म्हणजे ते बंद घराला जाऊन त्यांनी नोटीस वगैरे लावलेल्या होत्या आणि त्यामुळे आम्हाला काय ते परत वेळच मिळालेला नव्हता की आमची त्रुटी तिथं त्यांनी वेळेच्या नंतर लावलेली होती. त्यामुळे परत आम्ही परत न्यायालयात दाद मागितली, न्यायालयाने पण आमचा अर्ज फेटाळला होता. पण त्यानंतर पण नामनिर्देशन पत्रावर की बाबा निवडणूक झाल्यानंतर देखील आपल्याला अप्लाय करता येतं म्हणून आम्ही त्याची वाट पाहत होतो की आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांचं गॅजेट राजपत्र, त्या राजपत्रावर सांगितलं जातं की अशी अशी बिनविरोध यांची झालेली आहे. त्यावेळेस आम्ही आणि त्याच्या दहा दिवसाच्या आत आपण दाखल करणं न्यायालयामध्ये करू शकतो ह्याची आम्ही वाट पाहत होतो आणि दहा दिवसाच्या आतमध्ये आम्ही आज दाखल केलेलं आहे. आणि दाखल यासाठी केलंय की खोटी माहिती दिलेली आहे प्राजक्ता यांनी प्रतिज्ञापत्रावरच खोटी माहिती दिली आहे. मग आज श्रीमंतांसाठी एक वेगळा न्याय आणि गरिबांसाठी वेगळा न्याय का? आज उज्ज्वला थिटेनं तिच्या प्रतिज्ञापत्रावर स्वतःच्या नवऱ्याची काय असेल ती प्रॉपर्टी, माझ्या नावावर असलेले काय असतील ते गुन्हे, माझ्या मुलाच्या नावावर काय असतील तर गुन्हे, तो सूचक होता त्यामुळं. आणि सूचकाची सही नसल्यामुळे माझा फक्त अर्ज सही नसल्यामुळे बाद केला. माझ प्राजक्तांनी तर निवडणूक आयोगाच्या जे त्यांचं आज माझं सांगणं आहे की तुम्ही त्यांच्या प्रश अर्ज छाननीमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्या अर्ज छाननीमध्ये कसं त्यांनी एवढं लक्ष त्यांचं गेलं नाही की त्यांनी एवढी खोटी माहिती भरली होती, त्यांच्यासाठी वेगळा न्याय आणि माझ्यासाठी वेगळा न्याय. ह्यासाठी आता मी न्यायालयात दाद मागितली.
नाही, त्यावेळेस कुणी ऑब्जेक्शन घेतलं नाही?
त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेतलं, दुसरा कोण प्रतिस्पर्धी नव्हता. ज्या कोण सरस्वती शिंदे होत्या तर त्यांनी फक्त माझ्यावरच ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांनी परत अर्ज काढूनही घेतलेला होता. मग ऑब्जेक्शन दुसरं घेणारं कोणी राहिलंच नव्हतं ना. मग आता प्राजक्तांवर मतदारही घेऊ शकतात. अनगरमध्ये आता जे सतरा आहेत ते नगरसेवक तेही घेऊ शकतात आणि जनतेतून निवडणूक असल्यामुळे मतदारही घेऊ शकतात. आणि मी तर प्रतिस्पर्धी असल्यामुळे मी आता ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. प्राजक्ताच्या मिस्टरांच्या नावे, अजिंक्य राणांच्या नावे, अजिंक्य राणा rajan patil नावाने वेगळ्याच प्रॉपर्टीज आहेत, व्यंकटेश rajan patil नावाने वेगळ्याच प्रॉपर्टीज आहेत. त्या प्रॉपर्टीज कुठं कुठं आहेत, कशा कशा आहेत याचं पूर्ण आमच्या वकील साहेबांनी सर्व त्यांचा अभ्यास केलेला आहे. त्या प्रॉपर्टीज किती साली कशा घेतल्या होत्या त्याचं त्यावेळेसचं व्हॅल्युएशन आणि आताचं व्हॅल्युएशन जर पाहता तर त्यांना कोट्यावधीचा टॅक्सही बसू शकतो, हे यांनी पूर्णपणे लपवलेलं आहे. मग खोटी इत्यंभूत माहिती त्यांनी जमा केली तर आज त्यांचं नामनिर्देशन पत्र स्वीकारलं गेलं आणि उज्ज्वला थिटेचं फक्त मुलाची सही नव्हती सूचकाची, त्यामुळे रिजेक्ट केलं गेलं. मग आता न्यायालयात मला आता दाद मागण्याची संधी आहे तर मी संधी कशी सोडणार आता?
या ठिकाणी वकील देखील आहेत, आपण त्यांना विचारू काय सर लपवण्यात आलेलं आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही?
नाही, आता सांगितल्या पद्धतीनं स्थावर मालमत्तेच्या बाबतीमध्ये काही अचल मालमत्ता, शेत जमीन असेल, काही प्लॉट्स असतील, या स्वतःच्या नावच्या किंवा पतीच्या नावच्या लपवण्यात आल्या. त्याचबरोबर ती जंगम मालमत्ता ज्याला आपण म्हणतो, शेअर सर्टिफिकेट असेल, मगा सांगितलं त्या पद्धतीनं, तर त्या ठिकाणी सगळीकडं शून्य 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 असं लिहिण्यात आलेलं आहे. ॲफिडेव्हिट मध्ये खोटी माहिती देणं याचा अर्थ असा असतो की इनकम्प्लीट माहिती, पूर्ण माहिती दिली नाही, तर त्या ग्राउंडवरती प्लस त्याच्याबरोबर ती आणखीन एक चार ते पाच ग्राउंड घेऊन आम्ही न्यायालयामध्ये ही इलेक्शन पिटिशन दाखल केलेली आहे. न्यायालयाला ती ऐकण्याचा अधिकार आहे, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्येच तो मुद्दा येतो. त्याच्यामुळं निवडणुकीच्या छाननीच्या दिवशी त्या ठिकाणी आक्षेप घेतला नाही म्हणून केवळ न्यायालयाला ते प्रकरण ऐकता येत नाही असा त्याचा अजिबात अर्थ होत नाही. त्याच्यामुळं मतदार कॅपॅसिटीमध्ये कुणालाही ती पिटिशन त्या ठिकाणी न्यायालयामध्ये दाखल करता आली असती. अर्थात यांचं नामनिर्देशन पत्र नामंजूर झालं, त्याच्यानंतर त्यांच्या नामनिर्देशन पत्राची ज्या वेळेला मागणी करण्यात आली, ते ज्या वेळेला हातामध्ये आलं आणि मग कुठली मिळकत लपवली आहे का, काय झालंय, त्याच्यामधल्या काही त्रुटी आहेत, त्याचा संपूर्णपणे कायद्याच्या फोर कॉर्नरमध्ये विचार करून ही पिटिशन आम्ही दाखल केली.
साधारण किती मिळकत लपवली?
नाही, त्याचा आत्ताच अंदाजे मला या ठिकाणी सांगता येणार नाही. माझं असं म्हणणं आहे याच्यामध्ये की निश्चितपणानं ती मोठ्या किमतीची, आता याच्या बाबतीमध्ये मीडियामध्ये एवढ्या डिटेलमध्ये का तर त्याच्या अनुषंगानं सातबारे आहेत, काही सिटी सर्वे नंबर्स आहेत, त्याच्यानंतर आम्ही न्यायालयामध्ये शेअर्स आहेत, त्याची मी प्राथमिक व्हॅल्यू जी आहे ती लिहिली. परंतु राज्य निवडणूक आयोगाने काय मागितले, बाजार मूल्य मागितले त्याचं, तर ते बाजार मूल्य लिहिणं अपेक्षित आहे. आम्ही तर प्राथमिक माहिती जे आर ओ सीच्या वेबसाईटवरून काढलेली आहे आणि त्यांच्या सी ए कडून त्या ठिकाणी दाखल केली आहे, त्या माहितीच्या आधारे पिटिशन आजच्या घडीला दाखल केलेलं आहे. बाकी सगळं तर रेकॉर्डवरतीच आहे. बऱ्याच प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये असेल किंवा संस्थेमध्ये असेल त्यांचे शेअर्स आहेत, शेअर्स झिरो झिरो आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणी दाखल केले. किती किंमत आहे हे आजच्या घडीला सांगता येणार नाही, त्याचा आपण भविष्यामध्ये त्या ठिकाणी न्यायालयात ज्यावेळेला प्रकरण पुराव्याला लागेल त्यावेळेला त्याचा विचार करता येईल.
अशा घटनांमध्ये काय निकाल लागतो?
बऱ्याच प्रकरणामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीचे निर्णय झालेले आहेत की इनकम्प्लीट ॲफिडेव्हिट ज्या वेळेला दिलं जातं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यापुढं, त्यावेळेला जरी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला त्याच्या डिटेलमध्ये जाऊन निर्णय घेता येत नसला तर न्यायालयाला मात्र त्याच्या डिटेलिंगमध्ये जाता येतं. खोटी माहिती दिली आहे का नाही या अनुषंगानं तपासणी करता येते आणि न्यायालयाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. सुदैवानं या प्रकरणामध्ये जिल्हा न्यायालयाकडे प्रकरण दाखल करण्याची तरतूद आहे. जिल्हा न्यायालयाच्या निकालाच्या विरोधामध्ये जर कुणाला काही आव्हान द्यायचं असेल तर डायरेक्ट सर्वोच्च न्याय माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी प्रकरण दाखल करता येतं. त्याच्यामुळं न्यायालयावरती आमचा विश्वास आहे, न्याय प्रणालीवरती आमचा विश्वास आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आमची केस आमच्या पुराव्याच्या आधारे त्या ठिकाणी मांडत आहोत.
तर हे होते अ, ujjwala thite यांचे वकील आणि यांनी सांगितलेले आहे की अ, जे खोटी माहिती दिलेली आहे, विवरण भरलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने जिल्हा न्यायालयात यांनी या ठिकाणी पिटिशन दाखल केलेलं आहे. माहिती वकिलांकडून देण्यात आलेली आहे. Mumbai तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.